तुम भी भिखारी और हम भी भिखारी थे, ये भिखारी बने हैं मालामाल. किसका कमाल है? अरे ये है मेरे भीम का कमाल. बाबासाहेबांनी संविधानात्मक तरतुदी दिल्या, पोरांना स्कॉलरशिप मिळते फुकट, आरक्षण मिळालं फुकट, रमाई घरकुल योजना, घराला पैसे किती लाख झाले आता, किती वाढवले? 2.5 लाख, 1.5 लाख, 1 लाख, 2.5 लाख देऊ लागले ना. कोणता पक्ष बिक्ष देत नाही ते, शासन जे आहे ना ते पैसे देते, कोणता पक्ष वगैरे पैसे देत नाही. सत्ता तर कुणाची येईल जाईल, परंतु शासनाचा पैसा असतो. जसं आपल्या जेतवन पर्यटन जे जेतवन विहार आहे त्याला क दर्जा मिळाला म्हणते, क दर्जासाठी सुद्धा शासनाने मंजुरी दिली बघा, आणि त्याच्यासाठी सुद्धा जो फंड येतो तो फंड कोणत्या पक्षाचा नसतो. ज्या काही उपासकांना अज्ञानपणाने समज गैरसमज असतील की कोणत्या तरी पक्षाचा पैसा येतो, तर पक्षाचा पैसा नसतो, हा आपल्या अधिकाराचा पैसा आहे आणि तो पैसा आपल्या अधिकाराचा असल्या कारणाने आपल्या विहारांसाठी आपण वापरला पाहिजे. पण फक्त एवढाच त्याच्यात वेगळंपण आहे, कोणत्या पक्षाकडून आणि कोणत्या राजकारण्यांकडून मात्र पैसे घेऊ नका माझ्या मायबापांनो. कोणी साड्या वाटत असेल, कोणी ड्रेस वाटत असेल आणि अजून काय काय वाटत असेल, आणि जे कंगाल झालेत लयच, साडी भेटना काहीच भेटना, ते आमच्याकडे या, आम्ही भंतीजी बनवतो माताजी बनवतो, मग धम्माचा प्रचार करा. भीक मागे आहे का तुम्ही? आहे का? आहे का? बाबासाहेबांनी स्वाभिमान शिकवला का नाही आपल्याला? शिकवला की नाही? शिकवलं ना? स्वाभिमान गहाण ठेवायला शिकवलं का आपल्याला? भिकारी असलेले लोक मालामाल बनवले की नाही? जोहार मायबाप करावं लागायचं की नाही आपल्याला? बिलकुल मागावं लागायचं ना. त्या पत्रवाळीवरती एकीकडे कुत्रे एकीकडे आपले माणसं होते की नाही? थुंकी जमिनीवर पडू नये म्हणून गळ्यात मडकं दिलं होतं की नाही? पायाचे ठसे जमिनीवर पडू नये, त्याच्यावर दुसऱ्याचे ठसे पडून बाटू नये, कमरेला झाडू दिला होता का नाही? आज आहे का? तुम्ही कल्पना करून पहा बरं, एका सेकंदासाठी डोळे बंद करा, कल्पना करा, माझ्या इथे मडकं आहे आणि मला दिवसभर त्याच्यात थुंकावं लागत आहे आणि ते मडकं त्या गळ्यातच अडकून घेतलेलं आहे. किती किळसवाणं वाटते ऐकून घ्यायला, वाटते की नाही? रमाईला ठिगळाचं लुगडं होतं की नाही? आज तर बापा तुमच्या अंगावरचे कपडे, साडी काय काय किती हजाराचे असतील ते तर सांगताच येत नाही. बसलेल्या माझ्या आयांकडे पाहतो जरा तर बापा खरंच कानात नाकात हातात कुठं कुठं आणि घरी तर कुठं कुठं काय ठेवलंय मटक्यात आणि कुठं ते तर विचारूच नका. एवढं मालामाल बनवलं की नाही बाबासाहेबांनी. आणि त्यामुळे बघा, तुम्हाला मी सांगतो आहे की आपण जे काही मिळालंय आपल्याला त्या बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञ राहिलं पाहिजे. त्यांनी आपल्याला धम्म दिला, त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार पण केला पाहिजे. तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. फक्त धम्म परिषदेला जाणे किंवा विहारात जाणे आणि वंदना म्हणणे एवढंच काम कर्तव्य नाहीये तुमचं. विहारात तर गेलंच पाहिजे, धम्म परिषदेला तर गेलंच पाहिजे, पांढरे कपडे तर घातलेच पाहिजे, जयंती तर साजरी केलीच पाहिजे बिलकुल. पण जयंती सुद्धा साजरी करताना बाबासाहेबांच्या विचारांचीच जयंती साजरी केली पाहिजे. नाही तर तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे म्हणू म्हणू डीजेवर नाचायचे नाचायचे रात्रभर, बाहेरून निळी, गळ्यामध्ये कोण घातले ते पंचरंगी पट्टे कोण काढले काय माहीत. धम्मध्वजाचा अपमान करणारे तुमच्याकडे घातले नाही कोण, बरं झालं बापा. एकदा भंतेजीसाठी टाळ्या वाजवा. कोणाच्या गळ्यात घालू लागले भंतेजी हो पंचरंगी धम्मध्वज आहे ना हो. धम्म का ध्वज है हो. त्यांच्या गळ्यात आहे बघा बिलकुल धम्मध्वजाच्या फेट्या, ते काय म्हणतात त्याला, ते गळ्यात घालण्यासाठी नाही आहे, तर धम्मध्वजाचा आपण सन्मान केला पाहिजे, त्याचं आचरण केलं पाहिजे. आणि आपले लोक बघा जयंतीला पाहतो, जय भीमचा पट्टा ठीक आहे बा, पण त्याच्या डोळ्यात कुठं कुठं निळी राहते हो. आणि ते म्हणते गाण्यावर त्या नाचते की तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आणि याचं रक्त जर चेक केलं त्या नाचणाऱ्याचं, तर <laughs> त्या रक्तामध्ये बिलकुल अल्कोहोलच अल्कोहोल भरलेलं जर असेल तर भीमराव कसा निघेल हो? भीमराव त्यांच्या रक्तातून निघेल की जे शुद्ध अंतकरणवाले आहेत, जे सिलवान आहेत, बाबासाहेबांशी प्रामाणिक आहेत बिलकुल, आणि जे धम्माचं काम करतात, जे दान पुण्य करतात, शील पालन करतात, ध्यान करतात आणि बाबासाहेबांच्या अनंत उपकारांची जाणीव ठेवून बिलकुल एकनिष्ठ राहतात बुद्ध धम्म संघ आणि बाबासाहेबांच्या विचारांबरोबर, त्यांच्याच रक्तात जय भीमचं रक्त असेल. बाकीच्यांच्या रक्तात बापा घुसखोरी काय काय कशानं केली असेल काय माहित नाही, पण तुम्ही तसे बिलकुलच नाही अशी आशा बाळगतो, तुम्हाला काही म्हणत नाही. आणि म्हणून बघा, आपण श्रद्धावान असायला पाहिजे. बाबासाहेबांनी एवढं काही दिलंय म्हणून फुकटचं खाणाऱ्यांपैकी आपण नसायला पाहिजे. बघा, भिक्षू लोकांनी पण आणि तुम्ही सुद्धा फुकटचं खायचं नाही, नाही तर खायचंय खायचंय पोट फुल भरलंय आणि डकार द्यायचं, घरीच झोपायचं. आणि विहारात जाणाऱ्यांना नाव ठेवायचं, इकडे येणाऱ्यांना नाव ठेवायचंय आणि तोऱ्यात म्हणायचं, येतील पत्रिकेत नाव टाकलं तरच येतील, आणि नाही नाव टाकलं, नाही नाव घेतलं, नाही बोलवलं की मग काड्याच करते, परिषद बंद पाडतो म्हणते. त्या भंतीजीला कुठं काय समजते म्हणते. म्हणजे मला पान फुलकांचं.